तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी कोकणी रुगवेश या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि सध्या गावामध्ये दोन दिवस खूप थंड आहे आणि थंडीचं वातावरण पण एकदम भारी आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खास गावाकडचा असेल. म्हणजे मस्तपैकी सकाळचं ऊन पडलं आहे, हे बघा. तर मंडळी, आजचा संपूर्ण व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. या साईडला मच्छीवाली लागले बघा, माणसं मच्छी घेत आहे बघा. इकडे मच्छी घेत आहे माणसं. आहे उगवतोय आणि गावाकडचं एकदम शांत वातावरण बघा, मस्त पक्ष्यांचा आवाज, मस्तपैकी सूर्य पण आलाय. सकाळचं वातावरण एक नंबर निवांत. मस्तपैकी कलमांना सर्वकडे मोहर आलाय. खूप थंडी पण आहे, मोहर जास्त आलाय आणि मोहरचा वास पण सर्वकडं घुमतोय मस्तपैकी. हे बघा, तुम्हाला दाखवतो पूर्ण कलम जास्तच मोहर आलाय सर्वांना, कलमांना पण आणि आंब्यांना पण. इकडे आंबे आहेत, कलम मस्तपैकी तोवरलेत. हे बघा, ही आमची अंगणवाडी आणि ह्या अंगणवाडीमध्ये आम्ही खूप मस्ती वगैरे केलेली आहे, खूप मार पण खाल्ला आहे तसा. शंभर रुपये किलो असलेली भाजी म्हणजे आपला काजू मोहर आलाय. आणि ह्या साईडला बघा, मोहर येऊन इकडं बिया पण लागायला सुरुवात झाली आहे. थंडी खूप आहे त्यामुळं लगेच होत आहे. तुमच्याकडं बिया लागायला लागल्या काय कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर लागल्या आहे. बघा, या साईडला गोवरी सुकत घातलेली आहे. तुमच्याकडे यांना काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. तर गोवरीचा उपयोग खूप ठिकाणी केला जातो, शेतीच्या कामासाठी पण आणि धुरीसाठी पण, मच्छरसाठी पण उपयोग केला जातो. तर पावसाळ्यामध्ये शेणकईमध्ये शेण टाकलं जातं. त्यानंतर आपलं जसं जसं ऊन जास्त पडत जातं तसं तसं ते एका चोंड्यामध्ये सुकवलं जातं. तर प्रकारे हे चोंड्यामध्ये सुकायला टाकलेलं आहे. म्हणजे या साईडला बघा, वरंड ठेवलेलं आहे इथं वरती फाडांवरती गवत कापून. आमच्याकडे याला वरण बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा.
तर ही बघा मस्तपैकी सूर्यफुलं आहेत, एक नंबर वाटत आहे. खूप वरती आहे तिचं, इथं बुंद आहे आणि वरती किती वरती फुलं आहेत बघा. की फुल बघा कसला मोठा आहे. आणि समोर पण हे बघा छोटी छोटी मस्त फुलं आहेत. तर म्हणजे हे बघा एकदम जुन्यातलं मातीचं घर, मातीचं घर आहे पूर्ण मस्त. आता कमी ठिकाणी पाहायला भेटतं मातीचं घर आहे, शक्यतो जास्त ठिकाणी फाड्यांपासूनच बांधले जातात. अशी जुनी घरं पाहायला कमी भेटतात कोकणामध्ये आता. मस्त आहे.
म्हणजे गावाकडची सकाळ आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी रुगवेशच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग म्हणजे भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.